नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. लहानापासून मोठ्यापर्यंत आवडणारा असा नाश्ता आज आपण बनवणार. सगळ्यांना आवडेल म्हटलं तर पास्ता. पास्ता म्हटलं तर वेगवेगळ्या पद्धतीने बनवला जातो. आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने सगळ्यांना आवडेल अशी पास्त्याची रेसिपी बनवणार आहोत. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पास्त्यासाठी जे साहित्य लागल्या लागणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर मी दोन मोठे टॅमॅटो घेतलेले आहेत, अगदी बारीक कट करून घेतले. एक मोठी मिरची घेतले, बारीक कट करून घेतले. दोन मोठे कांदे घेतलेत, बारीक कट करून घेतलेत. दोन भोपळी मिरची घेतलेत, ती सुद्धा बारीक असे लहान तुकडे करून घेतलेत. आणि एक मोठं गाजर घेतले, ते बारीक कट करून घेतले. आणि आपण घेतलेला आहे पास्ता. आता पास्ता म्हटलं तर वेगवेगळ्या डिझाईनचा येतो. मी गोल असा ह्या पद्धतीचा घेतलेला आहे. पास्ता बनवण्यासाठी मी एक मोठं पातेलं घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी अर्ध पातेलं भरून पाणी घातलं आहे. ह्याच्यामध्ये आपण एक पाव चमचा मीठ घालणार आहोत. आता पाण्यामध्ये मीठ घातल्यानंतर हे पाणी आहे थोडंसं आपण उकळून घेणार आहोत, कारण मीठ घातल्यामुळे पास्त्याला टेस्ट आहे ना ती खूप छान येते. पाणी गरम झालं आहे, आता ह्यामध्ये आपण घालूया पास्ता. आता एक पाण्याला आपल्याला उकळा घ्यायचा आहे. पाच मिनिटासाठी मी हा पास्ता आहे हा मीडियम गॅसवर उकळून घेतला आहे आणि बऱ्यापैकी हा मी शिजवून घेतलेला आहे. बघू शकता खूप छान असा हा फुललेला आहे. आता आपण मीठ तर घातलं होतंच, आता ह्यामध्ये आपल्याला एक छोटं टेबलस्पून फक्त आपल्याला तेल घालायचं आहे, जेणेकरून हा पास्ता आहे हा सुटसुटीत आणि मोकळा होतो. म्हणून खास मीठ आणि तेल उकळताना आवश्यकता हे आहे घालायचं, त्याकरता जरूर घाला. आता आपल्याला हा पास्ता आहे हा शिजलेला आहे. आता मी गॅस आहे तो बंद करते. आता पास्ता आहे, आता मी एक चाळणी घेतली आहे. ह्या पास्त्यामधलं आपल्याला सर्व पाणी आहे हे गाळून घ्यायचं आहे. आणि पास्त्यामध्ये आपण जेव्हा तेल घातलं त्याच्यानंतर आपल्याला एक दोन मिनिटासाठी आपण गॅस बंद केल्यानंतर सुद्धा आपल्याला हे पास्ता आहे ह्या पातेल्यामध्ये तसाच ठेवून द्यायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला हे सर्व पाणी आहे हे काढून घ्यायचं आहे. आता सर्वात दुसरी टीप महत्त्वाची आहे की पास्ता आपल्याला गाळून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला थंड पाणी घालायचं आहे, जेणेकरून तो खूप छान असा मोकळा होऊन जातो. त्यासाठी हा थंड पाणी घालायचा आणि मिक्स करून घ्यायचं आहे. एक दोन पेले तरी आपल्याला पाणी घालून घ्यायचं आणि असा मस्त असा हा मोकळा होतो. हा थंड पाण्यानं स्वच्छ धुतला ना पुन्हा तर असा मस्त फुलला जातो. फुलतो छान उकळल्यानंतर, पण सुटसुटीत असा होतो. त्याच्यासाठी आपल्याला हे थंड पाणी घालायचं आहे. आता हे सर्व मी घालून घेतलं आणि पूर्ण स्वच्छ पुन्हा धुवून घेतला. आता हा पूर्ण आपण थंड होऊन द्यायचा आहे. पास्ता बनवण्यासाठी मी एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक पळी घ भरून तेल घातलेलं आहे. तेल आहे हे मी गरम करून घेतलं आहे. आता ह्यामध्ये मी घालणार आहे एक बटर. बटरचे असे ट्यूब्स येतात ते मी घालणार आहे.
आता हे सर्व बटर आहे ह्याच्यामध्ये आपण घालून घेऊया. बटर आणि तेल आपण गरम करून घेतलं आहे. आता ह्यामध्ये मी जी मिरची कापली होती ती घालते. आता मिरचीची आवश्यकता ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, कारण इथे पास्ता कसा मुलं आवडीने खातात, त्यामुळे मिरची जास्त काही घालू नका. एक छोटी मिरची घातली तरी सुद्धा चालेल. आणि जर का तुमच्याकडे तिखट आवडत असेल तर तुम्ही एक मोठी मिरची अशी बारीक तुकडे करून घालू शकता. आता एखाद मिनिटासाठी ही आपण परतवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला घालायचं आहे कांदा. मिक्स करून घेऊया. एखाद मिनिटासाठी मी झाकण ठेवून हा कांदा आहे हा शिजवून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायची आहे आलं लसूण पेस्ट. एक अर्धा चमचा मी आलं लसूण पेस्ट घातली आहे. अगर तुम्हाला आलं लसूण पेस्ट घालायची नसेल तर तुम्ही इथे ना आलं आणि लसूण हे बारीक तुकडे कट करून ह्याच्यामध्ये घालू शकता. आता हे दोन ते तीन मिनिटांसाठी व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे. ह्यामध्ये मी थोडंसं मीठ घालते, म्हणजे कांदा आहे हा लवकर कोमजेल, त्याच्यासाठी आपण मीठ आहे हे अगोदरच टाकून घ्यायचं. आणि पास्ता शिजवताना आपण मीठ घातलेलं त्याच्यामुळे इथे सुद्धा आपल्याला मीठ आहे हे सांभाळून घालायचं आहे. आता मीडियम गॅसवर हा कांदा आहे आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. कांदा आहे हा एक दोन मिनिटांसाठी मी व्यवस्थित शिजवून घेतला. त्याच्यानंतर आपण दोन मोठे टॅमॅटो घेतले होते बारीक कट करून, ते घालूया. जेवढं टॅमॅटो जास्त घालेल तेवढं चांगलं. आणि टॅमॅटो घालताना एक सगळ्यात महत्त्वाची टीप म्हटलं तर टॅमॅटो जेवढे लाल असतील तेवढे चांगले, असेच टॅमॅटो आपल्याला पास्तामध्ये घालायचे. आता एक दोन मिनिटांसाठी हे व्यवस्थित आपल्याला पुन्हा शिजवून घ्यायचे आहेत. टॅमॅटो आणि कांदा हे शिजवून घेण्यासाठी मी ह्याच्यावर झाकण ठेवते. दोन मिनिटांसाठी मी कांदा आणि टॅमॅटो हे शिजवून घेतलेले आहे आणि मस्त असं हे शिजलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण घालणार आहोत मसाले. एक चमचा मी मिरची पावडर घालते. मिरची पावडर ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, कारण काय पास्ताला ना कलर खूप छान येतो, त्यामुळे जेवढा मिरची पावडरचा कलर चांगला असेल तेवढा दिसायला पास्ता देखील खूप छान वाटतो. एक पाव चमचा मी काळी मिरे पावडर घातली आहे. मसाले घातल्यानंतर आपल्याला एखाद मिनिटासाठी हे परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून हे व्यवस्थित मसाले आहेत हे कांदा टॅमॅटो जिथे शिजलेले आहे तो व्यवस्थित लागलं जातं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे मसाले शिजण्यासाठी जास्त काही वेळ लागत नाही, एक दोन मिनिटातच हे मसाले शिजून होतात. त्यासाठी आता आपण ठेवणार आहोत झाकण. एक दोन मिनिटांनंतर पुन्हा आपण झाकण खोलून बघूया. आणि कांदा आणि टॅमॅटोला बघू शकता तेल मस्त असं सुटलेलं आहे, म्हणजे हा मसाला आहे हा रेडी झाला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला अजून हा कांदा टॅमॅटो आहे हा शिजवून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी मी एक पाव चमचा पाणी घालते आणि मिक्स करून घेऊया. आणि हे कांदा आणि टॅमॅटो आहे हे आपण शिजवून घेऊया, जेणेकरून हे व्यवस्थित सर्व मसाले लागले जातात आणि खूप छान हे शिजले जातात. आता त्यासाठी मी पुन्हा याच्यावर झाकण ठेवणार आहे. दोन मिनटं मस्त झाकण ठेवून मी कांदा आणि टॅमॅटो आहे शिजवून घेतलेला आहे आणि मस्त बघू शकता तेल देखील खूप छान सुटलेलं आहे.
त्यामुळे जेवढा आपण वाटण घातलं होतं त्याचा कच्चापणा आहे तो सगळा निघून गेला आहे आणि कांदा आणि टॅमॅटो सुद्धा मस्त असं शिजलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत भाज्या. भाज्या म्हटलं तर जे आपण भोपळी मिरची आणि गाजर जे कापलं होतं ते घालणार आहोत. तुम्हाला ह्याच्यामध्ये आणखीन कुठल्या एक्स्ट्रा भाज्या घालायच्या असतील तर तुम्ही घालू शकता. आता जेवढं मी कापून घेतलं होतं तेवढं सगळं मी ह्याच्यामध्ये घालून घेते. ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या घातल्या जातात. जर का तुमच्याकडे पिवळी भोपळी मिरची किंवा लाल भोपळी मिरची असेल ती सुद्धा तुम्ही घालू शकता किंवा ब्रोकली असेल तर ब्रोकलीसुद्धा घालू शकता. आता हे सर्व मिक्स करायचं आणि का जे आपण गाजर आणि जी भोपळी मिरची घातली आहे ना ती आपण थोडीशी लेट घातली आहे, कारण भोपळी मिरची आणि गाजर हे आपल्याला जास्त शिजवायचं नाही आहे, कारण पास्तामध्ये जेवढं हे थोडंसं कच्चं राहील ना तेव्हा त्याच्यामुळे काय होतं तर पास्ताला टेस्ट खूप छान लागते. म्हणून एक दोन मिनटं पुन्हा आपण हे वाफ देणार आहोत. आता एक ते दोन मिनिटांसाठी मस्त आपण भोपळी मिरची आणि गाजर आहे हे शिजवून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे पास्ता. सर्व जेवढा आपण पास्ता उकळून घेतला होता तेवढा सर्व आपण घालणार आहोत. बघू शकता तुम्ही एकदम मस्त असा सुटसुटीत असा हा पास्ता रेडी झालेला आहे. कारण जेवढ्या मी तुम्हाला टिप्स सांगितल्या तेवढ्या तुम्ही फॉलो करा, म्हणजे पास्ता हा खूप सुंदर होईल. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. लहानापासून मोठ्यापर्यंत असा पास्ता बनवला ना तर सगळ्यांना आवडेल. आणि मी घरगुती साहित्यामध्ये आज पास्ता बनवला आहे, म्हणजे आपण कुठलेही मसाले जे घरगुती आपल्याकडे मसाले असतात तेच आपण वापरणार आहोत. आता सर्व आहे ना हे मी मिक्स करून घेतले आहे. आता एक छोटीशी पुन्हा आपल्याला वाफ द्यायची आहे. आता एखाद मिनिटासाठी मी फक्त वाफ दिलेली आहे, जास्त आपल्याला वाफ द्यायची नाही आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे शेजवान. शेजवान तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही घातलं तरीसुद्धा चालेल. जर का तुमच्याकडे चिली सॉस असेल तो घातला तरीसुद्धा चालेल. एक चमचा आपण घातलेला आहे. त्यानंतर मी एक छोटा वाटी टॅमॅटो सॉस घेतले तो घालते. त्याचप्रमाणे मी मेयोनीज घेतले ते घालूया. आता मेयोनीज तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही घातलं तरीसुद्धा चालेल, पण मे-, मेयोनीज घातल्यामुळे आणखीन टेस्ट आहे याची खूप छान वाटते. त्याचप्रमाणे मी व्हेज जो गरम मसाला असतो आपल्या घरी, मी आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो मी जवळजवळ ह्याच्यामध्ये पाव चमचा घालते. त्याचप्रमाणे मीठसुद्धा आपल्याला बघून घ्यायचं आहे. मीठ अगं कमी वाटलं तर ते पुन्हा घालून घ्यायचं आहे, पण मिठाचं प्रमाण आहे हे परफेक्ट आहे, त्यामुळे पुन्हा मी काही घालणार नाही. थोडीशी पुन्हा काळी मिरी पावडर घालते, थोडंसं चिली फ्लेक्स घालूया. चिली फ्लेक्स नसेल तुम्ही नाही घातलं तरीसुद्धा चालेल. आता आपल्याला हे अगदी हलक्या हाताने सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे पास्ता आहे हा शिजलेला असतो तो तुटू नये म्हणून आपण अगदी हलक्या हाताने सर्व हे मिक्स करून घेऊया आणि मस्त असा हा पास्ता आता रेडी होईल.
अगदी मी हलक्या हाताने बघू शकता असं मिक्स करत आहे. आपल्या चॅनलवर ना खूप छान अशा मी नाश्त्याच्या रेसिपी आहेत ना ह्या अपलोड केल्या आहेत. बऱ्याचशा व्हेज नॉनव्हेज अशा रेसिपी आहेत आणि सगळ्यांना आवडतील अशा रेसिपी आहेत. तुम्ही करून बघा आणि त्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवत जा. आणि जेवढ्या आपण रेसिपी बनवत असतो त्या सर्व आपल्या घरगुती साहित्यामध्ये असतात आणि खूप छान बनतात. आणि जर का तुम्ही जर का तुम्हाला व्हिडिओ ह्या आवडत असतील तर एक चॅनलला लाईक देखील करायला विसरू नका. आता एक दोन मिनिटासाठी व्यवस्थित मी मिक्स करून घेतलं आहे आणि पास्ता आहे हा रेडी झाला आहे. लहानापासून मोठ्यापर्यंत आवडेल हा पास्ता असा रेडी झालेला आहे. पास्त्यामध्ये काही म्हणजे हा मैद्याचा नसतो तर आपल्याला गव्हाच्या पिठापासून हा बनवलेला असतो, त्याच्यामुळे काही साईड इफेक्ट वगैरे नाही, मुलं आवडीने खातील. पास्ता नेहमी डब्याला सुद्धा तुम्ही बनवू शकता किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा रात्रीच्या जेवणात बरेच जण कधी कधी जेवायला कंटाळा आला तर पास्ता देखील बनवून खात असतात. आणि मस्त असा मिक्स झाला आहे. एक दोन मिनटं मी व्यवस्थित मिक्स केलं, वाफ दिली आणि आता आपण गॅस बंद करूया. गरमागरम असा मस्त असा पास्ता असा रेडी झाला आहे आणि अगदी सुटसुटीत असा झालेला आहे, बघू शकता. आणि सुंदर असा टेस्टी झालेला आहे. कुठलेही आपण पास्त्याचा मसाला न वापरता आज आपण ह्या पास्ता रेसिपी बनवलेली आहे आणि चवीला एक नंबर लागतो असा हा रेडी झालेला आहे. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला टिप्ससहित पास्ता रेसिपी कशी बनवायची ती दाखवलेली आहे. मधल्या वेळेत खाण्यासाठी खूप छान अशी ही टेस्टी अशी घरगुती साहित्यामध्ये बनणारी पास्ता रेसिपी रेडी झाली आहे. सर्वांना आवडेल अशी खूप सुंदर झालेली आहे. आजचा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि जर कोणी चॅनल नवीन असतील आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या. बाजूला बेल बटन आहे ते देखील दाबायला विसरू नका, कारण जेव्हा जेव्हा आपला व्हिडिओ अपलोड होईल तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. आणि भरपूर मित्र मैत्रिणी नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही पास्ता रेसिपी कशी बनवायची ती माहिती मिळेल. त्याचप्रमाणे आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. अभिप्राय आहे तो कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा, कारण बरेच जण काय करतात रेसिपी बघतात आणि अभिप्राय कळवत नाही. कारण जेव्हा तुम्ही अभिप्राय मला कळवतील तेवढ्या तुम म्हणजे तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असतील ते मला समजतील. त्याचप्रमाणे तुम्हाला काही सुचवायचं असेल ते सुद्धा तुम्ही शा-, सांगू शकतात. आणि तुम्ही अभिप्राय केल्यानंतर मला सुद्धा समजतं की तुम्ही माझ्या रेसिपी बघतात आणि तुम्हाला त्या आवडतात. तर अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.